नमस्कार शेतकरी मित्रांसाठी एक खुशखबर आलेली आहे. सततचा पाऊस मे पासून तर जून, जुलै, ऑगस्ट, आता सप्टेंबरमध्ये सुद्धा काय झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे. काही जाग्यावर ढगफुटी झालेली आहे. तलाव खूप मोठ्या प्रमाणावर भरून वाहत आहेत. त्यानंतर आसपासच्या गावाला खूप त्या तलावाच्या पाण्याचा धोका आहे. ठीक आहे, नद्या नाले खूप तुडुंब भरून वाहत आहेत. अशातच शेतकऱ्याचं प्रचंड अतोनात नुकसान झालेलं आहे. काही जिल्ह्यामध्ये तर ढगफुटी झालेली आहे. तर इचलकरंजीला तर क ढगफुटी होऊन खूप शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा झालेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचे पिके वाहून गेलेली आहे. त्यानंतर पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं आहे, उमळून चाललेले आहेत, वाहून चाललेले आहेत. त्यानंतर ढगफुटी झालेल्या जागेवर जनावरं वगैरे वाहून गेले आहेत. आहे का नाही, अतोनात खूप मोठ्या प्रमाणावर काय झालेलं आहे, इचलकरंजीला नुकसान झालेलं आहे. त्यानंतर इकडं बुलढाणा असेल, बुलढाण्याला तर खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे. सगळ्या सोयाबीनमध्ये, कापसाच्या पिकामध्ये स खूप पाणी साचून नुकसान झालेलं आहे. आहे का नाही, तीन चार दिवस झाले सतत हा पाऊस चालू आहे सप्टेंबर मध्ये. त्यानंतर काही ठिकाण तर खूप मोठ्या प्रमाणावर अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पिकं वाहून गेलेली आहेत. आहे का नाही, शासनाचं काय झालेलं आहे याकडं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं काय व्हायला लागलं, शासनाने आता काय केलेलं आहे, पंचनामे चालू केलेले आहेत. ते पंचनामे म्हणजे कृषी विभागाच्या मार्फत काय केलेले आहेत, पंचनामे चालू केलेले आहेत. पहिलं कसं होतं, क्रॉप इन्शुरन्सद्वारे काय केले जात होते, पाहणी केली जात होते. पण आता यंदा ते बंद करून कृषी विभागामार्फत कृषी सहाय्यक असेल, आहे का नाही, आपल्या गावाचा जो कृषी मित्र नेमलेला आहे त्याच्यामार्फत काय केले जातात, पंचनामे केले जातात, ते पाहिलं जातं, आहे का नाही. जिओ टॅगिंगमध्ये फोटो काढले जातात, फोटो मागवले जातात. त्यानंतर आपल्याला काय केलं जातात, त्याची पाहणी केली जाते. त्यानंतर मंडळावाईज त्याचे नुकसान किती टक्के झालेलं आहे हे ठरवलं जातं आणि त्यानंतर मग काय केले जाते, नुकसान भरपाई दिली जाते. हे सर्व गोष्टी काय केलेल्या आहेत, आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहेत, चालू आहेत, पंचनामे सुरू झालेले आहेत. काही भागामध्ये पंचनाम्याला सुरुवात झालेली आहे, काही भा भागामध्ये पंचनामे होणार आहेत, आहे का नाही. अशातच खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे, अतोनात पिकं वाहून चाललेली आहेत. शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणावर काय झालेलं आहे, नुकसानसुद्धा झालेलं आहे. त्यातच शासनाने काय केलेलं आहे, तातडीने पंचनामे करण्याचे शासना कृषी विभागाला आदेश देऊन पंचनामे करण्यास सुरुवात केलेली आहे. थोड्याच काही दिवसामध्ये आपण ज्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे, पिकं वाहून गेलेली आहेत, ढगफुटी झालेली आहे, अशा भागाचे पंचनाम्याला सुरुवात झालेली आहे. आणि जिथं जिथं मोठ्या प्रमाणावर खूप नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे, अशा भागात शासन काय करत आहे, कृषी विभागाच्या माध्यमातून पंचनामा करत आहे. तर ज्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे अशा भागाचे पंचनामे आता सुरुवात झालेली आहे.
कृषी विभागाच्या मार्फत आणि त्यानंतर पंचनामे करणार, ते आपली तिची टक्केवारी ठरणार आणि हेक्टरी आपल्याला काय केलेलं आहे, अनुदान जाहीर केलेलं आहे. कारण आता खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. तीन चार दिवस झाले सतत पाऊस झालेला आहे, ढगफुटी झाले, ढगफुटी काही ठिकाणी झालेली आहे. शेतकऱ्यांचे पिकं वगैरे जमीन काय झालेली आहे, पाण्यासह वाहून गेलेली आहे. त्यामुळे शासनाने आता तातडीचे पाऊल उचलून काय केलेलं आहे, पंचनामे करायचे आणि तात्काळ काय करायचं आहे, शेतकऱ्यांना ही अतिवृष्टीचं जे नुकसान आहे दोन हजार पंचवीसचं द्यायचं ठरवलेलं आहे. येत्या काही दोन दिवसामध्ये आपल्या सर्व भागामध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे, बुलढाणा असेल, तिकडे रायगड असेल, यवतमाळ असेल, आहे का नाही, हिंगोली असेल, चंद्रपूर असेल, अशा ठिकाणचं खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावर तिथं पाऊससुद्धा पडलेला आहे. सर्व ज्या भागामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा भागामधील शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पंचनामे करून मग शेतकऱ्याला तात्काळ अनुदान वाटप करा असं शासनाचे काय केलेले आहेत, आदेश आलेले आहेत. आणि मग येत्या थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे, पंचनामे होऊन मग शासनाचं जे अनुदान आहे, महसूल मंडळावाईज जी टक्केवारी ठरल, जे नुकसान धरलं जाईल ऐका नाही, त्यानुसार काय केलं जाणार आहे, शासनाचे अतिवृष्टीचे पैसे काय केला शेतकऱ्यांना काय होणार आहे, तात्काळ येणार आहेत. कारण सततचा पावसाने काय झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तात्काळ पंचनामे तुमचे होणार आणि लगेचच तुम्हाला काय होणार आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे, असे आदेश सुद्धा काय केलेले आहेत, शासनाने दिलेले आहेत. धन्यवाद.